उंबरमाळी स्टेशनला आता मी उतरली आहे. आता आपण गाडी पकडायला जायचं. पण पूर्ण धुक्याने हे हे झालंय, त्यामुळे दिसत नाहीये. बघा आता मी चालत चालली आहे. बस स्टँड मागे गेला आता, पण माझ्याकडं बॅग प्लस माझी हातातली पिशवी, त्याच्यामध्ये भाजी वगैरे घेतली आहे आजीबाबांसाठी. आणि माझ्या गावामध्ये जाण्यासाठी चालत मला पंधरा मिनटं तरी लागतील, कारण की बस स्टँडवरून चालत जायला टाईम लागतो. गाव हे माझ्या सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेलं आहे, त्यामुळे ते जरा डोंगराच्या कुशीत आहे, त्यामुळे मला चालत जायला टाईम लागतोय. पण एकच सांगते, गावाकडची मजा आणि रस्त्यानी चालत असताना लागलेला दम <laughs> एकदम एक भारी आहे. हे बघू शकता तुम्ही वातावरण कसं आहे गावचं, एकदम भारी ना. आजी बाबा मोठे बाप्पा खूप भेटण्याची उत्सुकता आहे, त्यांना भेटल्याशिवाय माझं मन काय शांत होणार नाही. बघूया आता, ते तर काय घरी गावामध्ये भेटणार नाही, शेतामध्ये मळ्यात गेलेले असतील, माहीत नाही आता. त्यांना फोन पण केलेला नाही आहे अजून, सरप्राईज. बघूया काय होते काय नाही.
बघा आजी कशी शेतात, म्हणजे रस्त्याच्या कड्यात त्यांचं शेत आहे, त्यामुळे ते काम करत आहे. हे अशी आमची गावची संस्कृती. चला मग जाऊया गावामध्ये. आता आपल्याला शॉर्टकट मधून जायचंय. तिथं पूर्ण भिजून गेली माझी चप्पल, माझी पॅन्ट. पण शॉर्टकट आहे ना, चांगला रस्ता सोडून द्यायचा आणि शॉर्टकटच्या मागे लागण्याची शिक्षा. जस्ट आता माझ्या मी घरी पोचले, पण घरी कोणी दिसत नाहीये. हे बघा, घरी तर टाळा आहे, घरी कोणीच नाही. हे आमच्या जुन्या काळातले दरवाजे. आता आजीला फोन करूया आणि विचारूया कुठे आहे तू. बोलले होते ना तुम्हाला, ते शेतात मळ्यात गेले असतील. आता आपण मळ्यात जाऊया. शेताकडे जाण्याची तयारी बघा. पिशवी अशी घ्यायची, छत्री घ्यायची आणि जायचं शेतात. हे बघा, हा आमचा बांध, तिथं नुसतं पाणी पाणी पाणी.
आत्ताच मी शेताकडून जाऊन आली, आजी बाबांना भेटून आली. त्यांना बघून मला तर खूप आनंद झाला. आता मी आमच्या घरामध्ये आली आहे. तुम्हाला आमचं घर दाखवते कसं आहे बघा. आता मी स्वयंपाक म्हणजे जेवण बनवण्यासाठी आत्ता चूल पेटवते, पण ती माझ्याशाने काय पेटत नाही, थोडीफार पेटली आहे, बघू शकतात. ही आहे बत्ती.
बत्तीमध्ये कागद कोरा, आता काय करशील पोरा? आता काय नाही करायचं, आता चूल पेटवायचे, फुकणीना जाळ फुकायचं, फू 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 करायचं. हे बघा, हे आमचं घर गावचं, जुन्या काळातले आमचे डब्बे, आजीची ठेव. हे असं पूर्ण नेटने बांधून घेतलंय, कारण की आमचं रस्त्याच्या कडेला घर असल्यामुळे सगळं पाणी पावसामध्ये इकडे येतं, घरामध्ये घरामध्ये येतं, त्यामुळे मग सगळं असं. मिस you सागर, खूप आठवण येते रे तुझी. रक्षाबंधन जवळ आलंय. आता माझा दुसरा एक भाऊ आलाय, त्याला बघूया आपण.
गौराबाई काय जा गौराबाई
काय रे भाऊ, वा इकडं पाय. काय शेतकरी, शेतकरी बापाचा पोरगा. हा, तू खालीच होता ना तिथं, दादाची गुरा होती तिथं. काय देव करू मारायचे का तुला?
कुठं जरा तू
हा माझा भाऊ.
डोक्यात करा झाले का ना बाई तू?
बोल बोल तर काहीतरी बोल, बोल गाणं म्हण.
येड्यावाला.
आई गाणं म्हण.
हं. आता गाय असा काळू या नावाचा वारंघुशी गावाचा सयावला वला दोन्ही हाताने गजराले
मोठ्यानं बोल ना, मोठ्यानं बोल.
नको मग काय असा वारंघुशी गावाचा आंबोली नावा. वगैरे.